Panhala तालुक्यामध्ये एकेकाळी मोठ्या प्रमाणावर घेतलं जाणारं उन्हाळी सूर्यफूल पीक हळूहळू नामशेष होण्याच्या मार्गावर आलंय. बोगस बियाणांमुळे नुकसान होत असल्याच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सूर्यफूल लागवडीकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. Panhala तालुक्यात बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. त्यामुळे केवळ शेतकरीच नव्हे तर बियाणे विक्रेतेही सूर्यफूल बियाणं विक्रीसाठी ठेवण्यास उत्सुक नाहीत. शेतकऱ्यांना योग्य उत्पादन मिळालं नाही तर त्याचा दोष बियाणं विकणाऱ्या विक्रेत्यांवर येतो. परिणामी व्यापारी सूर्यफुलाचं बियाणंच ठेवण्यास तयार नाहीत. दोन हजार एकोणीसमध्ये बोगस बियाणामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यानंतर शेतकऱ्यांनी सूर्यफूल लागवडीकडे पाठ फिरवली आहे. तालुक्यातील सूर्यफूल लागवडीचं क्षेत्र सातत्यानं कमी होऊ लागलंय. दोन हजार बावीसमध्ये एक्क्याऐंशी हेक्टर असलेलं क्षेत्र दोन हजार तेवीसमध्ये पंचवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये केवळ सदतीस हेक्टरवर मर्यादित राहिलंय. त्यामुळं बोगस बियाणांचा फटका बसल्यानं Panhala तालुक्यातून सूर्यफूल नामशेष होते की काय अशी भीती व्यक्त होऊ लागली आहे.